नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
खासदार राष्ट्रवादी अध्यक्ष संस्थापक माननीय शरदचंद्रजी पवार. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत हांडोरे खासदार माजी मंत्री. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष विरोधी पक्षनेते रावसाहेब दानवे. माननीय नामदार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब. राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना आनंदरावजी आंबेडकर. रिपब्लिकन ऐक्यवादी नेते या गंगाराम नाना इंदोसे. माननीय सुरेश बळवामामा म्हात्रे खासदार भिवंडी. माननीय जितेंद्र आव्हाडजी साहेब माजी मंत्री तथा विद्यमान आमदार. माननीय डॉक्टर बालाजी किरनिकर अंबरनाथ आमदार. माननीय सुलभाताई गायकवाड कल्याण आमदार पूर्व. माननीय जितेंद्र कुमार इंदुसे युवक प्रदेश अध्यक्ष रिपाई. माननीय महेश तपासे प्रवक्ते राष्ट्रीय काँग्रेस पार्टी. किशोरी सहाने फिल्मी अभिनेत्री यांच्या हस्ते शरदचंद्रजी पवार संविधान गौरव सोहळा समाजभूषण पुरस्कार माननीय विनोदभाऊ एस पवार खासदार पद्मश्री दादासाहेब गायकवाड राष्ट्रीय अध्यक्ष Janasthan Hindu Times मुख्य संपादक समप्रदेशक महिला मदत समुपदेशन केंद्र दोन हजार पाच अन्याय केंद्र क्रमांक सात मनपा नाशिक यांना समाजभूषण पुरस्कार राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते विनोद पवार यांना प्रदान करण्यात आला. हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. विनोद पवार यांचे कार्य पाहून समाजात त्यांची मान प्रतिष्ठा पाहून यांना संविधान गौरव राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार गौरविण्यात आला.